हाय, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी इथे चिरत आहे कांदा, कारण का मला माशाची भाजी बनवायची आहे आणि मसाला वगैरे नव्हता. तर म्हटलं चला आज थोडाच मसाला आहे तर त्याच्यातच मी भाजी बनवते. तर हे बघा, ही 25 रुपयाला डब्बी भेटते आमच्या गावामध्ये मसाला, ह्याला खडा मसाला. तर ही डब्बी आणलेली आहे आणि मग आता मी हे उघडते आणि टोपण काढून त्याच्यातला मसाला घेते आणि तव्यावरती भाजते. तर आता कांदा भाजायला वरती टाकलेला आहे. खूप दिवसापासून मासे आणले नव्हते, तर आता आणलेले आहेत. माझ्या बाळाला मासे खूप आवडतात आणि आमच्या गावामध्ये गोदावरी नदी आहे. गोदावरी नदीला फ्रेश एकदम ताजे ताजे मासे भेटतात आणि मासे पण खूप चांगले असतात. इथे कधी पण आल्यास तुम्ही बघा, ट्राय करून एकदा खाऊ शकतात मासे इथे येऊन तुम्ही. तरी त्याला मी फक्त लवंगा मिरा दोन दोनच घेते, कारण का बाळाला माशाची भाजी खायची म्हटल्यास त्याला तिखट जास्त लागायला नाही पाहिजे, म्हणून मी हे थोडं थोडं साहित्य घेत आहे. कारण का माशाची भाजी बनवायची तर म्हटल्यास त्याला दुसरं सामान तर काहीच नव्हतं, खोबरं वगैरे काय नव्हतं, तर मी फक्त मिरच्या, कांदा आणि खसखस वगैरे एवढंच घेतलेलं आहे, लवंगा मिऱ्या. तर हा मसाला मी भाजून तव्यामध्ये घेत आहे आणि त्यांना पाटल्यावर वाटलेली भाजी खूप आवडते, पण मला हे पाटल्यावर वाटायला जास्त जमत नाही, तर मी फक्त भाजून घेते. मग आता मिक्सरमधून काढून घेते, कारण का स्वयंपाक करायला पण खूप उशीर झालेला आहे. आता मी हे भाजून घेतलेलं आहे मिरच्या वगैरे. तर आता मासे तर सगळ्याला घरामध्ये खूप आवडतात, संघर्षाला पण आवडतात मासे, तर त्या लेकरांसाठी मला हे मासे आणावंच लागतात. मी त्यांना सांगते, कारण का ते पण आणतात, लेकरं जास्त खातात म्हणून. तर हे बघा तुम्ही, आता सगळा मसाला वगैरे मी भाजलेला आहे. तर हे बघा, मासे एकदम ताजे ताजे आहेत, खूप फ्रेश मासे आहेतच. आणि गावातच आमच्या इथं पकडतात मासे आणि इथंच विकायला येतात, घरपोच मासे होतात हे. गोदावरी नदी काठलंच गाव आहे आमचं. तर हे मी एका 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. परत एकदा अजून पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलेत मी बाळापुरते आणि संघर्षापुरते. थोडी फ्राय बनवते आणि थोडीशी भाजी बनवते. तर हे बघा, मी फक्त वरती मीठ टाकून घेते आणि थोडीशी हळद टाकते. तेलामध्ये मी एवढंच परतून घेते, कारण का चटणी टाकल्यास ठसका लागेल म्हणून मी त्याच्यामध्ये जास्त चटणी वगैरे टाकणार नाही आहे. आणि अद्रक, कोथिंबीर, लसूण आहे, पण कोथिंबीर वगैरे नव्हती.
त्याच्यामध्ये थोडीशी चटणी टाकलेली आहे मी आणि थोडंसं मिश्रण करून त्याला हे लावून घेते. इथं मसाला पण भाजून ठेवला आहे. मग तव्यावरती तेल टाकून मी थोडंसं तव्यावरती फक्त मासे थोडे तळायला टाकते मी, कारण का चटणी टाकून जास्त हे केलं की ठसका ठसका होईल जास्त, म्हणून मी फक्त माशाला मीठ आणि हळद लावूनच मी ते तळून घेते. आणि नंतर नंतर तळत आले की मग मी त्याच्यावरती मसाला वगैरे लावते, कारण का ठसका लागत नाही आणि लहान बाळ असल्यामुळं घरामध्ये मग मला ते हे करावंच लागतं. आम्ही आज कमी साहित्य आहे खूप माशाच्या भाजीला, पण त्याच्यातच मी ॲडजस्ट करीत आहे आणि तेवढंच त्याच्यात मी कमी ह्याच्यातच भाजी करून घेत आहे. तरी ते आता बघा माझी भाजी झालेली आहे, इथं फ्राय केलेली आहे. आता फ्राय पण होत आलेली आहे. अजून स्वयंपाक राहिला आहे माझा करायचा, कारण का दळण आज दळलंच नव्हतं. मी गिरणीमध्ये नेलं होतं पण दळण आज दळलं नाही, त्याच्यासाठी मग आज मला चपात्या वगैरेच करावं लागतील. तर इथं फ्राय पण झालेली आहे. हे बघा किती छान अशी मस्त तळून निघत आहे. आता इथे फ्राय फ्राय झालेली आहे आणि इथे मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आणि हे बघा भाजी पण झालेली आहे कमी साहित्यामध्ये, कारण का ह्याला काळं तिखट करायला काही नव्हतं आणि संघर्षाने पण पीठ तिंबून दिलेलं आहे मला. मी भाजी करते तोपर्यंत. आता मी इथं चपात्या करत आहे आणि तुम्ही म्हणताल की चपात्या हिनं प्लेटवर कशी करत आहे, पण ती प्लेट काय झालं आहे, आमचं पोळपाटच हरवलं आहे आणि गडबडीमध्ये आम्हाला सापडच नाही गेला आहे घरामध्ये. मग मग मी ह्याच्यावरच भाकरी चपात्या करून घेते आता.